फेरीवाला हटाव कारवाईबाबत डोंबिवलीकर ज्येष्ठ नागरिक पदमश्री गजानन माने यांनीही मानले महापालिका आयुक्त आणि प्रभाग अधिकाऱ्यांचे आभार. डोंबिवलीतील फडके रोडवर फेरीवाला हटाव मोहिमेत फ विभागाची रोजची कारवाई सुरू आहे. गेले 6 महिन्यापासून ह्या कारवाई सातत्य असल्याचं अनेक वेळा नागरिकांनी, ज्येष्ठ नागरिकांनी मान्य करून कौतुकही केलं आहे. मात्र यावेळेस डोंबिवलीकर समाजसेवक आणि ज्येष्ठ नागरिक पदमश्री गजानन माने यांनी पालिका प्रभाग अधिकारी हेमा मुंबरकर यांचं कौतुक केलं आहे. मागील 6 महिन्यापासून सातत्य आहे. फेरीवाला हटवल्यानंतर परत बसतात. 150 मीटर परिसरात बसणारे फेरीवाल्यावर सातत्याने कारवाई होत असते. मात्र महापालिका कारवाईनंतर परत फेरीवाले बसल्यानंतर अनेक धोरणं, अनेक न्यायालयीन निर्णय यावरून आंदोलनं, बैठका नेहमी होत असतात. मात्र कायमचा तोडगा निघावा आणि पदपथ मोकळे आणि झाले पाहिजेत ही भावना नागरिकांची आहे. यावर पालिका अधिकारी काम करताना दिसत आहेत. याबद्दल ज्येष्ठ नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे. Report, Dombivli Fast.
Dombivli महापालिका आयुक्त यांना मनापासून नागरिकांच्या वतीने धन्यवाद देईन, कारण गेली 6-7 महिन्यापासून पर्टिक्युलरली आम्ही ज्या इथे फडके रोडला उभे आहोत, इथलं अतिक्रमण खास करून संध्याकाळच्या वेळेला मोठ्या प्रमाणात त्रासदायक होतं. त्याच्यावरती आमच्या हेमा मुंबरकर मॅडम, ज्या आता सहाय्यक आयुक्त आहेत, त्यांनी खूप चांगली सुधारणा घडवून आणली. त्या स्वतः दर एक दिवस आड करून अख्खा फडके रोड स्वतः फिरतात, पाहणी करतात आणि अतिक्रमण फेरीवाले यांना त्यांनी एक प्रकारची धसका दिलेला आहे. त्याच्यामुळे नागरिक खूप समाधानी आहेत आणि अत्यंत चांगलं असं एक व्यक्तिमत्व आम्हाला लाभल्यामुळे डोंबिवलीकर मनापासून त्यांना धन्यवाद देतील. महापालिकेने त्यांच्या वतीने प्रयत्न करतातच, पण तरी देखील एखादा चांगला खमक्या अधिकारी या मॅडमसारखा असेल तर अजून चांगलं काम करता येईल. समस्या कितीही असू दे, त्याच्यावरती मार्ग निघतात. समोरचा ते राबवून घेणारा तेवढाच सक्षम असणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. मी पुन्हा एकदा मॅडमना धन्यवाद देईन. खूप चांगलं काम तुम्ही करताय आणि असंच तुमचं काम चालू राहावं, कारण आज तुमच्यामुळे इथले जे फेरीवाले आहेत, रिक्षावाले असतील, यांच्या मनामध्ये एक भीती निर्माण झालेली आहे की मॅडम लांबून दिसल्या तरी त्यांच्या बाजूला होऊन जातात. हा एक प्रकारचा दरारा त्यांनी निर्माण केला आहे, पण हा कायम राहावा ही अपेक्षा मी नागरिकांच्या वतीने करेन.
धन्यवाद.